छोट्याशा परिवारातून आलेल्या ह्या भगिनी असतात, एवढा अफाट कष्ट करतात, मेहनत घेतात, पूर्ण समाजाची जबाबदारी त्या स्वतः घेतात आणि त्या स्वतःच्या मुलीच्या लग्नासाठी इतकं म्हणजे तडजोड करतात, इतकं त्यांना मन मारावं लागतं पैशांअभावी. खरोखर एक समाधान या गोष्टीचं वाटतं. दादांनी जो लग्नाचा आहेराचा निर्णय घेतला आहे तो खरोखर खूप योग्य आहे असं मला वाटतं.
धागों से बांधा एहसास दिल के रिश्ते का, रिश्ता ये अपना रब की रुबाई। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना।